नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये आपलं स्वागत. पाहुयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. राज्य सरकारने अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसान झालेल्या शेती पिकांसाठी 590 कोटी 15 लाख 99 हजार रुपयांच्या निधीला मंजुरी दिली आहे. राज्यात ऑगस्ट ते ऑक्टोबर 2024 मध्ये अतिवृष्टीने शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्याचा फटका शेतकऱ्यांना बसला होता. शेतकऱ्यांच्या कापूस, सोयाबीन, कांदा, मूग, उडीद पिकांसह फळबाग पिकांचं नुकसान झालं होतं. त्यामुळे शेतकरी तातडीनं मदतीची मागणी करत होते. या संदर्भात विभागीय आयुक्तांच्या प्रस्तावानुसार राज्य सरकारनं निधी वितरणास 18 मार्च रोजी मान्यता दिली आहे. जमीन मोजणीसाठी अर्ज करणे, मोजणी फी भरणे, मोजणीची नोटीस पाठवणे, त्यानंतर मोजणी झाल्याची क प्रत घेण्यासाठी कार्यालयात हेलपाटे मारावे लागत होते. त्यासाठी भूमी अभिलेख विभागाने ई मोजणी 2.0 ही नवीन प्रणाली आणली आहे. या प्रणालीनुसार पुणे जिल्ह्यात मोजणीचं काम सुरू झालंय. देशात यंदा सुरुवातीपासूनच कापसाचे भाव दबावात असल्याने सीसीआयची खरेदी जास्त झाली आहे. सीसीआयने देशात आतापर्यंत 1 कोटी गाठी कापसाची खरेदी केली आहे. सर्वाधिक खरेदी तेलंगणात झाली आहे, तर त्यानंतर महाराष्ट्रात 29 लाख गाठींची खरेदी झाली आहे. सीसीआय कापसाची विक्री करत आहे, मात्र खुल्या बाजारातील दरापेक्षा जास्त दरात सीसीआयचा कापूस विकला जात असून कापसाच्या दरातही 100 ते 200 रुपयांची सुधारणा दिसून आली आहे. हिरड्याचे झाड आणि फळ नुकसान भरपाईच्या कक्षेत आणावे यासाठी आंबेगाव तालुका कृषी कार्यालयाने जिल्हा कृषी अधीक्षक यांना प्रस्ताव पाठवलाय. या प्रस्तावावर जिल्हा कृषी अधीक्षकांनी लवकरात लवकर निर्णय घ्यावा अशा मागणीचे निवेदन किसान सभेनं दिलंय. लेट खरीप कांद्याची आवक बाजारात सुरू झाली असून त्यातच आता रब्बी हंगामातील नवीन उन्हाळी कांद्याची आवक सुरू झाली आहे. तुलनेत आवक वाढण्याची स्थिती असून मात्र मागणी कमी झाल्यानं त्याचा परिणाम परराज्यांतील बाजारात होणाऱ्या पुरवठ्यावर झालाय. त्यातच 20% निर्यात शुल्कामुळे निर्यात रखडली आहे. परिणामी रब्बी कांदा हंगामाच्या सुरुवातीलाच क्विंटल मागे 950 रुपयांवर घसरण झाली आहे. नाफेडमार्फत तूर खरेदीची प्रक्रिया राबवली जात असून मात्र निकष अडचणी ठरू लागले आहेत. जिल्ह्यात हेक्टर 8 क्विंटल तूर खरेदी केली जात असून याचा फटका अनेक शेतकऱ्यांना बसलाय. 8 क्विंटल विक्रीनंतर उर्वरित तुरीचं काय करायचं असा प्रश्न राष्ट्रीय किसान संस्थेचे महासचिव निंबाजी लखाडे पाटील यांनी उपस्थित केलाय. साखर कारखान्यांनी FRPची रक्कम शेतकऱ्यांना एक रकमी द्यावी असा निर्णय मुंबई उच्च न्यायालयाने दिल्याने ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी दिवाळी साजरी केली आहे. बारामती तालुक्यातील श्री सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या सभासद शेतकऱ्यांनी फटाके फोडत एकमेकांना पेढे भरून आनंदोत्सव साजरा केलाय. मागील 3 वर्षापासून या संदर्भातील सुरू असणाऱ्या न्यायालयीन लढ्याला यश आलंय.
या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.